गाईज, आम्ही इथे चाललेलो होतो शेतामध्ये पण. तर ना हा माझ्या मामाचा गाव आहे आणि मी आलेली होती. तर इथे मस्त तुम्हाला ना आपलं रानमेवा पण भेटणार आहे, म्हणजेच आपल्या वेरोन्या, बोरं असं काही. तर आज ना बघू शकताय तुम्ही, बघा चाललेले आहे एन्जॉय करण्यासाठी आपले फॅमिलीला घेऊन.
गावाकडील व्हिडिओ बघायचा असेल तर सबस्क्राईब करून घेवा.
आमची बाई तोडायला गेली आहे बाबा रान. तोडता येते का? नाही तोडता येत.
तर ना वेरोनीचं झाड तर दिसलं मंडळी, पण खूप वरत होत्या, काही आम्हाला तोडता येत नाही. फक्त एक दोन तोडल्या आणि निघालो आम्ही समोरच्या प्रवासासाठी. तर कंटिन्यू करा व्हिडिओ.
राहू दे बेटा, चल. नाही तो बापरे, बघू शकताय कसला रस्ता आहे. हळू चला. बघा कसा उतरता उतरता रस्ता आहे. गावानं जे एवढी जागा दिसत नाही का रे बाबा तुला?
जागा असताना पण ह्याला बघा रस्ता भेटे ना, की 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 क्याचं पकवतोय आम्हाला. आणि फायनली मंडळी, आपण ज्याच्यासाठी वाट बघताय ते तर आपण पोचलो होतो नदीवरती.
शेंग, तर हे ओळखते का तुम्ही शेंगाचे झाड?
तर नदीच्या जवळपास बघू शकताय शेत आणि हे होते शेंगाचे झाड, म्हणजे पोपटीचे झाड.
काय ना गाईज, फायनली आम्ही पोचलेलो आहे नदीवरती. तर आपण मस्त आपलं सनग्लास लावून घेऊयात.
सनग्लास लावून घेऊन आणि मस्त फ्लॅश मारत जाऊया आपण नदीवरती.
बघू शकताय आपण फायनली फायनली आपल्या नदीवर. तर बघू शकता.
तर फायनली नदीवर पोचलोय फ्लॅश मारत मारत. तर आता काही लोक आपली पार्ट्या करून जात होते आणि आपण मस्त एन्जॉय करणार आहोत. तर कंटिन्यू करा.
आपले मंडळी कोणाकडे गेले?
मी व्हिडिओज काढत राहिले ना, आमचे मंडळी कुठे गायब झाले काय माहिती. दिसतंय का गं बाई तुला? तर माझी फॅमिली फायनली दूर निघून गेलेली आहे ना, मीच व्हिडिओच्या नादात राहिली मागे. तर चला आपण पण जाऊया मंडळी त्यांच्याकडे. हे बघा मस्त कारवार घेऊन आलेले लोक.
कोणते का? नाही रे, झाली येते माझ्यासारखे.
तर आपल्याला भेटली मस्त वारू आणि माझी बघू शकताय सिनेमॅटिक सीन. तर मस्त वाळू खेळत बसली लहानपणीच्या आठवणी ताज्या करत. अरे थांबा मंडळी, जाऊ नका, मी काही चालली नाही कुठे. मला दिसले एक खडक ना, आपण जाऊ आता त्या खडकावर. तर मस्त आपण खडकावर जाऊन 2-3 फोटो काढून घेऊयात आणि ना मस्त थोडीशी फ्लॅश मारूया इथनं सनग्लासेस लावून आपल्या. तर कंटिन्यू करा बाबा तुम्ही माझा व्हिडिओ. तरी बघा मी कसे सिनेमॅटिक सीन करते आहे वरती चढून. टेन टेडेन.
तर आपण करूया शाहरुख खानवाली थोडीशी सीन करूया का?
फिरव.
राहू दे बाबा, लोक मला म्हणतील बाई डोक्यावर पडलेली दिसती हाय. तर बघा पुरा व्ह्यू नदीचा आणि माझी चिल्लर पार्टी पोचली पाण्यामध्ये खेळण्यासाठी.
पाणी खेळा, पाणी खेळा. असे पाणी खेळा थोड्या हाताने उडवल्यासारखे.
माझ्या मोबाईल मध्ये काहीच नाही दिसत आहे. नाही काढत जा कोटची आली.
पाणी उडाव असं माऊ, पाणी उडावाच्या दीदी शालक.
तर माझी चिवताई बघू शकते, माझी माही पाण्यात जाऊन बाबा मस्त स्विमिंग स्विमिंग. आ हा हा, माझे चिल्लर, ये है मेरे चिल्लर दोनों मंडळी.
माऊ.
अशी हाय प्राचीची फॅमिली.
दीदी, माही, माही इकडे बघ. माही, माही, योहान, ते इकडे बघ दिदू. ए दादा, इकडे बघ रे.
पोरांना बघा बघा म्हटलं तर पोरांचं काही वेगळंच चालतं गो.
जाणार तू? नाही जात वरती कर ना थोडंसं.
काही आपल्याला शूटिंग करू दे नाही हे धड.
का हो?
फोटो काढू म्हटलं तर धड उभे बी राहे ना. एक जातो इकडं, एक जातो तिकडं.
<laughs> युहान, उसका नाम युहान नहीं है, योहान है. हाँ.
आपण आणलेल्या होत्या आपल्याकडे खाऊच्या पिशव्यास, म्हणजे लाडू, मुरले, चिवडा आणि तिळगुळाचे लाडू. तर खाऊयात आपण.
तेव्हा दिसले.
हा, दिसल्या दिसल्या दिसल्या, आता दिसल्या हो.
समोर या म्हणा.
हा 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 हो.
चला जाऊन मग तिकडेच आपण.
फायनली आपला नाश्ता झालाय आणि बघू शकताय सूर्य मावळायला आलाय ना. आता निघूया आपण पटकन घरी जाण्यासाठी. तर असा होता मंडळी आजचा प्रवास.